तर नमस्कार, राम राम मंडळी, मी ऋषा स्वागत करतो तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्लॉगमध्ये. तर साऊथ इंडिया त्या टोकाला जाण्याचा त्या टोकाला जाण्याचा आपला जास्त आजचा आहे आपला दुसरा दिवस आणि सध्या मी शटल बसमध्ये आहे. अं, तर बेंगलोर रेल्वे स्टेशनवरनं मी बाहेर गेलो. बाहेर जाऊन विचारलं तर रिक्षावाली काय हजारच्या खाली काय कोण अं, आकडाच बोललो ना ते. मग हजार रुपये परवडत नाही म्हटलं. मग सरळ स्टेशनवर गेलो. बेंगलोर ते कोलार ही डेमो डेमो ट्रेन आहे. मग त्या ट्रेन पंधरा रुपये तिकीट काढून नीट गोल आपलं इथं आलो. कॅम्पागोडा कॅम्पागोडा स्टेशनवर इथं उतरलो. उतरल्यानंतर बाहेर शटल बस लागलेली एअरपोर्टची, फ्री ऑफ कॉस्ट आहे. अं, काही अं, पैसे वगैरे याचं काही द्यायचं नसते. याच बसमध्ये बसायला डायरेक्ट जाऊन एअरपोर्टवर नेऊन सोडते बस तुम्हाला. अं, तर चालू आहे. आज आपण पहिल्यांदाच विमानानं पहिला प्रवास आपला करायचा आहे. कसा प्रवास होतो बघूया. Bengaluru To Salem असा काही प्रवास आहे आणि अलायन्स एअरलाइन्स ह्या कंपनीचं तिकीट घेतलंय मी. अं, स्वस्त मजबूत टिकाऊ आहे, असं काही विषय नाही एवढा काय हार्ड. तर थोडा एक दहा ते पंधरा मिनिटात पोहोचलो आपण एअरपोर्टवर. जाऊया, असा विषय आहे. अं, चांगलं आहे, एक नंबर कम्फर्टेबल आणि आरामदायी सुखकर प्रवास होतो या बसनं. तर तुम्हाला बी जायचं असलं तर जास्त पैसे घालवायचे नसलं तर असा एक म्हणजे ताळमेळ बसवून तुम्हाला करावं लागणार सगळं, कारण पर्याय नाही जेव्हा त्याशिवाय. जर वाचवायचं म्हटल्यावर ना जरा तेवढंही करावं लागणार तुम्हाला, जरा खस्त्या खायला लागणार. आणि त्यात विषय काय होतोय, अं, आपल्या मराठी माणसाला जास्त भाषा कळत नाही ती लवकर, कळतच नाही कळतच नाही त्यातला विषय नाही तो. त्यामुळं बघत बघत नाव वाचत सगळं सगळं करावं लागतंय असं. आणि जरा माहिती पण काढायला लागते आधी. माहिती काढल्यानंतर हळूहळू शिकून जाते. मी पण पहिल्यांदाच प्रवास आहे माझा विमानाचा, तर बघूया कसा कसा होतोय. चला. सो सध्या फायनली स्टारबर्गची कॉफी प्यावं म्हटलं जरा. अं, कार्यकर्त्यांना नाव विचारलं, नाव टाकलं, आर सूर्यवंशी टाक म्हणून सांगितलं. तर हा, बस.
Coffee along, sorry, food along with that.
हो, नको. बाकीच काय नको.
Card, cash, U P I.
Cash
Five forty-one.
Five forty one. तर अं, दोन मिनिटं.
Fifty rupees change, hundred.
तरी पण माझ्याकडे सुट्ट पैसे नव्हतं म्हणून आपलं कुठं तर घालवायचं म्हणून आपलं जाऊ म्हटलं स्टारबर्ग जाऊन आपलं तेवढं पैसे घालवायचं. सुट्टे बी मिळते ते आणि विषय बी आपला होतोय. आणि कॉफी पण पहिल्यांदा टेस्ट करणार स्टारबर्गची, बघूया कसा कसा विषय यांचा. अं, तर चालायचं तेवढं. आता माझी फ्लाईट आहे लेट, निवांत आहे, म्हणजे साडेतीन वाजता आहे. तोपर्यंत काय करायचं, म्हणजे इकडे तिकडे जरा फिरून यावं म्हटलं, जरा कॉफी पण पिवा म्हटलं आणि बाकीचा विषय आपला होतोय सगळा. हा, तर कॉफी तयार झाल्यानंतर तुला सांगतो, म्हणजे बांडगुळा तू तिथं जाऊन बस आता सध्या, असं असं त्यानं संबोधलंय. तर थोड्या वेळात कॉफी आपली आल्यानंतर आपण काय गटकून टाकू. तर जरा शुगर एक्स्ट्रा ऍड करा म्हणून सांगायला पाहिजे होतं त्याला, पण आपण काय ते सांगू शकलो नाही. चालायचं तेवढा आता पर्याय नाही. पहिल्यांदा आयुष्यात एवढी महाग कॉफी प्यायला लागलोय, तर <laughs> त्याचं पैसे वसूल करायचं पण युट्यूबकडं सुट्टी द्यायची नाही. तर हाय माहोल एक नंबर आहे इथला, एअरपोर्ट आहे हे सगळं इकडं माहोल सगळं आहे ओके मध्ये माहोल आहे. आणि आता कॉफी आल्यानंतर नाव घेतले आर सूर्यवंशी, ये इकडे तुझी कॉफी घेऊन जा. तर कॉफी आल्यानंतर पिऊन बघू कसं कशी टेस्ट आहे त्याची पण सांगतो. येईल थोड्या वेळात. लागलाय कार्यकर्ता बर्फ वगैरे टाकाय तिकडं, बघू शकता तुम्ही. कान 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 लगेच शून्य मिनिटात आता शून्य मिनिटात आता ते उरकून देईल कॉफी. तर स्वतःची कॉफी स्वतःच आणायला लागते. आणि याच्यावर लिहिले आर सूर्यवंशी का व्यायामी आर सूर्यवंशी लिहिले असं. आणि कॉफी काय बाहेर याच्या अगोदर त्याला आपलं सपवून टाकूया. एक स्ट्रॉ दिल्या स्वस्त मजबूत टिकावाच्या कागदातनं गुंडून, ती बिन कागदाचीच आतली पण स्ट्रॉ आहे ती. तर चाललंय आपलं आता काय टाइमपास करायसाठी काहीतरी करायला पाहिजे म्हणून आपलं माझं बी चाललंय. स्टारबक्सचं घे, कुठे हे घे, कुठे ते घे, असा विषय आहे. तर खूप कसा कसा विषय आहे कॉफीचा. पहिल्यांदाच आपण ह्याच्यातली कॉफी प्यायला लागलो. कशातली? एअरपोर्टवरली. त्या तसं म्हणायला गेलं तर कॉफी काय घ्यायची गरज नव्हती, पण मला झोप लई यायला लागलेली. येताना त्या आपलं शटल बसमध्ये पण पेंगत पडलेलो मी. तर म्हटलं पेंगण्यापेक्षा आपलं हे केलेलं बरं, जरा कॉफी पिली की तरतरीपणा येतो. तर एक अर्धा पाऊण तास मी आता इकडे तिकडे हुंदडून घालवणार आहे. आणि अर्ध्या तासानंतर कुठल्या गेटनं जायचं, नऊ दहा गेट आहे तिथं, कुठल्या गेटनं आत जायचं तेच कळून झालंय. इथं नववं गेट आहे बघा, तिथं पुढे दिसतंय बघा, nine D nine C nine B. तर गेटनं आत जायचं, परत सिक्युरिटी चेकिंग आहे आपलं, ते झाल्यानंतर परत डायरेक्ट आपण जिथनं आपली विमान उडान भरते तिथं जाऊन बसायचं आहे. तर जाऊया आत, पण खरेदीसाठी भरपूर मॉल वगैरे आहे, तेवढं जरा एक्सप्लोअर करत फिरायचं इकडं तिकडं. आता कॉफी पितो आणि आत जातो थोड्या वेळात, जरा इथंच बसणार थोडा वेळ, कॉफी पिऊन झाल्यानंतर आत जातो. आता जरा थांबतो तुम्हाला काय. आणि शक्यतो माझ्या मते नव्याण्णव टक्के लोकांना काही केळ बी माझी भाषा कळत नाहीत. कळत असली तर कोणाला तरी एका दुसरा एक्स वाय झेड असेल तो त्यालाच कळत नाही, तर काय करणार आहे, गावठी भाषा आपली तेवढं चालायचंच, काहीतरी करत राहिलं पाहिजे. प्रयत्नात परमेश्वर मनाचा विषय ऍड करून टाकायचा आपला. तर हाय ओके वातावरण चालू आहे इथं सध्या. मेट्रो तेवढी करा. बेंगलोर सरकारला माझं एवढं म्हणणं आहे की रेल्वे नेण्यापेक्षा मेट्रो एक स्वच्छ सुंदर टिकाऊ अशी आणून इथंपर्यंत सोडा. म्हणजे डायरेक्ट आम्ही मेट्रोला बसलं की रेल्वेतून जरा मेट्रोला बसाय, मेट्रोतून आलं की इकडे यायचं. आणि हां तुम्हाला खर्च सांगायचा राहिला, विमानाचा खर्च तुमचा एक अंदाजे माझ्या जातोय एक दोन हजारावर जातोय. म्हणजे असं कॉफी वगैरे तुम्ही प्याल तर बसलात तर तर तेवढं जातोय. पहिल्यांदा आयुष्यात स्टार बर्गरची कॉफी आहे म्हणल्यावर ना ह्याचा फोटो काढून स्टेटस लावला पाहिजे, नाहीतर ह्यो समाज मला स्वीकारणार नाही. आता फोटो काढून स्टेटस लावतो, नाहीतर समाज मला हा स्वीकारणार नाही. कारण समाज खूप असं आर्थिक आणि मानसिक छळ करतो. असं काय नाही दावलं तर त्यांना फक्त एकटं एकटं पेलं तरी पण चिडतो आणि चार चार पाच जणांना घेऊन गेलं तरी पण काय समाज स्वीकारणार नाही, मला एवढंच माहित आहे. त्यामुळं स्टेटस लावला पाहिजे याचा फोटो काढून. तर चालतंय आता लवकरच एंट्री आज मारतो आणि चड्डीवरच फिरतो इकडे तिकडे, लाजणे का नाही. आपल्याला कम्फर्टेबल वाटेल तसं जागायचं नाही. गावात म्हणते ती असं फिरा तसं फिरा, काय नाही, आपल्याला वाटेल तसं जागाय, निवांत राहायचं, सुट्टी द्यायची नाही. तर चालतंय. काडवाड झार कॉफी पेलो आणि त्याला भांडवळाला म्हटलेलं जरा थांबा जरा नॉईस कॅन्सलेशन चालू करतो त्या, हां चालूच आहे. भांडवळाला म्हटलेलं जरा जास्त शुगर ॲड कर, कारण जास्त स्वीट खाणारी माणसं आहे मी. पण तो म्हणला तसं काय होऊ शकत नाही, त्यानं त्याच्या मापानच करून दिली. कडवाड झार पेलो आता, आता चालायचं तेवढं साडेपाचशे रुपये देऊन कडवाड झार कॉफी पेलो ह्याच्या ह्याच्या गावात ह्याच्या. एवढा खर्च मी जर पलसात केला असता तर उड्या उलट्या उलट्या उड्या मारल्या असत्या पोरांनी माझ्या नावानं. तर जरा एअरपोर्टचं सिनेमॅटिक लुक दावायसाठी मी बाहेर आलो इकडं. माझी फ्लाईट आहे साडेतीन वाजता, साडेतीन वाजेपर्यंत काय करायचं म्हणून आपलं इकडे तिकडे जरा फिरून येतो. तर मी गोंधळ घातला काय, टर्मिनल वनमध्ये आलो. शटल बसनं सोडल्यानंतर मी टर्मिनल वनवर थांबलो इथं. टर्मिनल टू वर जायचं आहे. तर बस आत्ताच गेली ती निळ्या कलरची मोठी. आता दुसरी बस याच्यावर थांबायचं, आली दुसरी बस, त्यात चढायचं, टर्मिनल टूला जायचं. कारण तिकीटवर पण लिहिलंय, मी तिकीट वगैरे काय बघितलं नाही, असंच कॉफी पेलो ना इकडे तिकडे हुंदडत गेलो. तर टर्मिनल टूला लवकरच आपण मार्गक्रमण आपलं चालू करूया इथनं. आली दुसरी बस आली तोवर निळ्या कलरची. बसमध्ये बसतो आणि टर्मिनल टूला जातो आणि तिथं जाऊन परत ना चेक इन करून आतच घुसतो, कारण मला लागले जोर जोरात सुसू, तर गरमागरम पाणी सोडायला पाहिजे लवकरात लवकर, नाहीतर वर्षाव तुंबून बाहेर येईल असा विषय होईल त्याचा. तर तुम्ही पण एकदा तुमचं तिकीट बुक बुक केल्यानंतर ते बघा टर्मिनल वन आहे का टर्मिनल टू आहे त्यावर लिहिलेलं. चुकीच्या टर्मिनलवर उतरू नका. आणि उतरला तर काही बस असतेच अशी, काही विषय नाही त्याचा. बसायचं बसमध्ये, काही जास्त गर्दी वगैरे काय नसत्या. बसमध्ये बसायचं वे टू भुर म्हणजे बसलो बसमध्ये. आता बसमध्ये बसल्यानंतर आता जाय टर्मिनल टूला उतरायचं, तिथनं डायरेक्ट आधी एंट्री घ्यायची, जरा फिरायचं, काय जर खरेदी करू वाटली तर करायची, नाही तर काय नाही. डायरेक्ट वे टू साडेतीनला मी म्हणा काय करायचं तोपर्यंत जाऊन झोपणार आहे मी. पण कॉफी पिलो आता, कॉफी झोप पण येणार नाही. बघू पुढच्या पुढं काही विषय होईल ते होईल. सो फायनली टर्मिनल टू मध्ये पोहोचलो इथं. आणि इथं जरा वातावरण वेगळंच आहे. वातावरण कसं आहे इथलं? टॉपचं वातावरण, टॉपचं कसं आहे त्या टर्मिनल वन पेक्षा जोरात आहे. पहिल्यांदा मला जायचं सुसू करायला, तर गरमागरम पाणी सोडून येतो आणि मग परत कार्यक्रम उरकतो पुढचा पुढं. पहिल्यांदा कार्यक्रम उरकून येतो पहिल्यांदा जाऊन. तर सध्या दोन नंबर टर्मिनलला मी पोचलेलो आहे इथं, पण मला माहीत नाही की अलायन्स एअरलाईन्सचं बोर्डिंग पास कुठे भेटते ती. तर आल्या आल्या पहिल्यांदा हे हुडकायचं, आल्या आल्या हॅ करत माझ्याकडे असं पळायचं नाही लगेच. मला जरा कार्यक्रम दुसरा होता माझा, त्यासाठी मी गेलतो जरा. तो विषय झाल्यानंतर मी आता इथं एअर इंडियाचा आहे, इथं एअर इंडियाचं सगळं भेटतंय, म्हणजे बोर्डिंग पास वगैरे सगळं. आणि वेंडिंग मशीन पण आहे इथं. इथं पी एन आर नंबर तुमचा टाकला की डायरेक्ट बोर्डिंग पास हातात येतो तुमच्या, बाकीचं काय करायला लागत नाही. पण मी इथं नाही काढणार, मी जाऊन अलायन्स एअर हुडकू नाही, माझ्या मते इथंच काढतो आता. सध्या माझा विषय जरा गणला, ती मशीन चालवणार आणि मी तिथं बटणं दाबत बसलो त्याचे, काय कळालंच नाही मला. तर चालायचं, इकडे एक चालू मशीन आहे, त्याच्यावर तुमचा पी एन आर नंबर टाकायचा. नंबर टाकल्यानंतर तुम्हाला कानशिरी बोर्डिंग पास येतो, तो घ्यायचा आणि तिकडे जायचं. डोमेस्टिक असली डोमेस्टिक, माझ्यामध्ये डोमेस्टिकच आहे तिथं सगळ्या. आणि बाकीचं काय असलं तर तिकडं टर्मिनल टूला जाय, टर्मिनल टूला यायचं कधी तुमचं डोमेस्टिक. आणि तिकीटवर दिलं असतं ती बघायचं, इकडे तिकडे हुंदडत जास्त बसा नाही. तर इथं असं वेंडिंग मशीन आहे, त्या वेंडिंग मशीनमधनं बोर्डिंग पास काढतो. आणि जर तुम्हाला वेंडिंग मशीनवरनं काढायला नसला तर तुम्ही कुठल्या फ्लाईटनं जाणार आहे त्या फ्लाईटचं सगळं इथं से हे लागले असते, बाजार भरले का आपलं लागले असते, तिथं जायचं आणि काढायचं. तर पी एन आर नंबर टाकून या वेंडिंग मशीनवर तुम्ही काढू शकता असं तुमचा पास. आता माझ्या एअरलाईनचा नंबर आहे अलायन्स एअर, इथं काही दिसन झाल्या पण स्कॅनिंग करून काढतो मी तिथं, म्हणजे बघूया स्कॅन होतं का इथं. तर वा भाई वा, माझी झाली सगळी फसवणूक. मी ज्या वेंडिंग मशीनवर गेलो ती चालू होती, पण तिथं काय विषय झाला, तिथं अलायन्स एअर असा ऑप्शनच नाही. मग अलायन्स एअर असा ऑप्शन नसला तर तुम्ही तिथं बोर्डिंग पास घेऊ शकत नाही त्या मशीनमधनं. तर अलायन्स एअर कुठं आहे इथं बघतो आता, एअर इंडिया अलायन्स एअर बघतो इथं कुठं गावते का. तर तुम्हाला त्या बाजारातनं जाऊन तुमचा पास काढायला लागणार अलायन्स एअरच्या. अरे काय अलायन्स एअर वाल्याने काय ठेवलं नाही का इथं तुमच्या आईच्या गावात? Air India, Air India, Alliance Air कुठे दिसतंय का बघतो. स्पायजेट इंटर बिझनेस, अरे अलायन्स एअर आहे का नाही कुठं? नुसतंच फिरायला लागलोय. अलायन्स एअर कुठे गावन झाले रे देवा. थांबा विचारतो आता कोणाला तरी विचारलं पाहिजे, मला हेल्प घेतली पाहिजे पुन्हा एकदा. हा याच्या गावात इन्फॉर्मेशन विचारायचं तर विचारायचं कोणाला? इथं तर अलायन्स एअर आहे का वेंडिंगवर? इथं पण वेंडिंग मशीनवर अलायन्स एअरचं नामो निशाणा नाही कुठं.
अरे कोणाला विचारायचं मग? अलायन्स एअरचा बाजार कुठं भर भरतो देव आईच्या गावात धरून शनाला काय विषय गंभीर व्हायला लागला की माझा. शे बघतो आता कोणाला तरी विचारतो, विचारून परत जातो. अलायन्स एअरचा हा इकडं भरला अलायन्स एअर, अलायन्स एअरचा बाजार इकडं भरला याच्या गावात. मी सी पंधरा हा म्हणजे इकडं आहे बाजार अलायन्स एअरचा. तर आलो इथं आणि आता बोर्डिंग पास घेतो. वेंडिंग मशीन वर काय अलायन्स एअरचा बोर्डिंग पास निघत नाही, तर जातो घेतो आणि मग पुढचा विषय चालू करतो. थांबतो आता जरा. अलायन्स एअरवाले काय अजून कुठं झोपून उठले नाही ते, <laughs> तर तवर आईस्क्रीम का घेतो. बारा वाजता चालू होईल म्हणून सांगितलंय, तोपर्यंत एखादं स्वस्त मजबूत टिकाऊ असं आईस्क्रीम घेऊया, आईस्क्रीम खाऊया. लय ह्याच्या यायला लय विषय माता पच्ची व्हायला लागल्या माझी. चालायचं तेवढं आता. आईस्क्रीम तर आहे का? इथं केक आहे ते, मला खायचा आईस्क्रीम. आईस्क्रीम कुठे भेट? Ice cream, ice cream, cold coffee. गावात आता मला फिरतच बसायला लागणार इकडे तिकडे. आता एखादं स्वस्त मजबूत टिकाऊ असं काहीतरी हुडकतो आणि बोर्डिंग पास मिळाल्याशिवाय का आपण आज जाऊ शकत नाही. टर्मिनल लय जोरात आहे टिटू, ह्याच्या यायला ह्याच्या नाद करते, सगळं बांबू बिंबू बांधल्यागत आहे असा विषय हारडा इथला. आणि भारी एक नंबर वाटलं मला. तुम्ही पण कधी जर विमानात प्रवास करायला झाला तर कोल्हापुरातनं करण्यापेक्षा बेंगलोरमधनं करा. बेंगलोरमधनं तुम्हाला सुटेबल पडेल, एक नंबर पडेल. कारण इथला माहोल, झाडं बिडं सगळी उगावली ते याच्या याच्या गावात मागं बघू शकता तुम्ही, क्वालिटी आहे. आता काय तर खाय प्यायचं बघतो आणि जरा बसतो कुठं तर क्षणभर विश्रांती घेतो. चार्जिंग लावायचा फोन, फोन चार्जिंग नाही अजिबात, चार्जिंग केला पाहिजे. आणि मग पुढचा विषय आपण चालू करू थोड्या वेळात. एक तास झालं मी इथं बसलोया आणि ह्यो काय विषय आहे मला काय कळालं नाही. हे काय विषय आहे याचा, ह्यो उभा गेला स्तंभ. आत्ता काय आलं, एक अर्धा तास बसलो इथं, गार वार यायला लागलो ना की बाबा तो ए सी आहे. आईच्या गावात म्हणलं ह्यो कशाला शो केलाय म्हणलं असलं मध्येच काय तर. तर आत्ता काय आलं ह्यो ए सी आहे ज्या आईच्या गावात ह्याच्या जरा गंडलं नियोजन गंडलं माझं, एक माझं हे गंडलं, तर्क गंडला पहिल्यांदाच. म्हणलं ह्यो काय नवीन वनवा म्हणलं इथं मध्ये उभा केला असं. आणि सगळ्या ठिकाणी चार पाच ठिकाणी दस केव्हा द्यायचं आहे ते चिल्डच करून टाकते वातावरण. तर आता झाले बारा वाजले त्या, आता जातो बोर्डिंग पास मिळतोय बघतो, नाहीतर आता इकडे तिकडे जरा हुंदाडतो आणि काय बसून बसून मला कंटाळा आला इथं. तर जातो बोर्डिंग पास घेतो आणि आतच जातो आता, बास बास झाली इथं. बोर्डिंग पास घेतलाय अलायन्स एअरवाल्यांचा. तर ह्यो बोर्डिंग पास घेऊन आपल्याला जायला लागणार आता डोमेस्टिक एअरलाईन्स कुठं द्या तिथं द्यायचा आणि तिथनं पुढं आपण जायचं. तर इकॉनॉमिक क्लास एकच क्लास आहे, मिस्टर सूर्यवंशी बी एल आर ते एस एक्स व्ही म्हणजे सेलमपर्यंत आहे. आता तिथं चेक इन करतो, बोर्डिंग पास दावायचा आणि डोमेस्टिक फ्लाईटला आंतरराज्यीय काय प्रस्थान, आंतरराज्यीय प्रस्थान करायचं आपण. तर तिथं चेक इन चालू आहे आणि तिथनं चेक इन करून आपण आत पडायचं आहे. तर चला, तर अशा पद्धतीने बोर्डिंग पास त्याचा बारकोड स्कॅन करून मी आता आपलं मार्गक्रमण चालू केलेलं आहे. आता आज जाऊन इलेक्ट्रॉनिक जेवढं आपलं डिव्हाइस आहे ते तेवढं सगळं तिथं जमा करायला लागतं ते. हा हे युट्यूबर तर ते सगळं जमा करायचं, वायरिंग बिअरिंग बाकीचं काय असेल ते चेक करायचं. अलायन्स एअरवाल्यांचं कुठं जत्रा मांडले त्यांनी, बाजार मांडलाय ते जायचं, त्या बाजारात आपलं सामान ठेवायचं. हा सेलम अभि सेलम हा तर चला त्यांनी बाजार कुठं मांडलाय तिथं जाऊन आपलं सगळे इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस काढायचं, ठेवायचं. आणि त्यानं सांगितलं ही बॅग आहे तुझी तुझी विमानात तू तुझ्यासोबत घेऊन बस, वर टाक तिथं माझ्यावर आणि जातो आता जाऊन हे करतो अलायन्स एअर. हा इथून चला. तर रांग मोकळीच आहे, काही विषय नाही एवढा. तर आता आज जातो, चेकिंग करतो, सगळे इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस एका ट्रेमध्ये ठेवायचं असते ती त्या ट्रेमध्ये ठेवतो. ही पण सगळं ठेवायचं, माईक बिक काढून सगळं ठेवतो आता. बाद झालं एवढंच आता. तर मी एअरपोर्टवरनं चालू केलता विषय आणि एअरपोर्टवर चेक इन झाल्यावरच बंद पडला कार्यकर्ता आमचा यो, आणि बंद पडल्यावर आता आर्यनला घेतलंय आणि आर्यनला घेऊन इथं आलो आणि इथं आल्यावर सगळा झाला फोन. म्हणजे तिथं झाला असता तर विमानाचा प्रवास तुम्हाला बघायला भेटला असता, पण तुम्ही विमानाचा प्रवासाला मुकला थोडंसं, एअरपोर्टवरचं तेवढं सगळं कुठे बघायला भेटलं. पण काही मेसेज आला, नॉईज कॅन्सलेशनचा विषय झाला आणि ती जाईना, मला काय होईना म्हणल्यावर मी आपलं विषय सोडला त्याचा. आणि तिथं आलो तमिळनाडूत आल्यानंतर सेलममध्ये आलो इथं, आणि सेलममध्ये पोहोचल्यावर ॲपल केअरला आता गेलो इथं, या केअर केअरला आल्यानंतर इथं मग झाला याचा विषय सगळा. तर आजचा ब्लॉग कसा वाटला काय विचाराय नाही, फक्त तुम्ही एअरपोर्ट बघितलं तेवढा विषय जरा चांगला झाला आणि याला बी बघितलं तेवढा विषय चांगला झाला. तर चालतंय, बाय बाय टाटा. उद्याच्याला आपण जायचं कुठं, रामेश्वरम. म्हणजे जाणार आहे मी कुठं काय मदुराई, मदुराईला जाणार आहे, पण मदुराई थांबलो तर थांबलो, बाकीचं काही विषय नाही. तर चालतंय, चला बाय बाय टाटा, ठेवतो आता, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चलो बाय बाय.